श्री गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांना रणजित कोकाटे मित्र परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यानिमित्त दमाणीनगर इथं रणजित कोकाटे मित्रमंडळाकडून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी आकाश खांबसकर, बापू घुले, मनोज जगताप, रेखा गायकवाड, निखिल राठोड, बबन सैंदाणे, जगन्नाथ चव्हाण, श्याम गांगर्डे, राजेश पवार आदींची उपस्थिती होती.
वतीने आणि इतर ह्या दमाणीनगर परिसरातल्या सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही दरवर्षी हा महाप्रसाद ठेवतो आणि विशेष करून प्रसादासाठी भाविक उत्साहाने आणि आतुरतेने दरवर्षीची ह्या प्रसादासाठी वाट बघतात आणि सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक आभार. आलेल्या शेगावच्या गजानन महाराजांच्या इथून चालत आलेल्या सर्व वारकरी संप्रदाय आणि भक्तांचे मनपूर्वक आभार. त्यांचा विशेष मी ऋणी आहे की दरवर्षी नित्यनेमाने अखंडित सेवा ह्या पालखी सोहळ्यात कुठेही खंड न पडता ही पालखी सोहळा चालतो, अविरतपणे असाही चालत राहो आणि ही आषाढी वारीची वारी, ही पंढरीची वारी सर्वांना आनंदाने उत्साहाने देवो, हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.